नमस्कार नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आम्ही आलोय समाधान भाऊ राऊत आडगाव यांच्या प्लॉटमध्ये. त्यांच्याकडे सेटिंगनंतर थिनिंग चालू आहे आणि थिनिंगच्या नंतर जास्त सेटिंग झालेली होती, गळ कमी झालेली होती आणि त्यामुळे सेटिंग नंतर थिनिंग केल्यानंतर फार थिनिंग जास्त करावं लागली आणि थिनिंगमध्ये बऱ्यापैकी घड कडक झालेले आहेत, बऱ्यापैकी घड कडक झालेले आहेत. तर हे घड कडक झाल्यामुळे पुढे जे आपण टिपिंगचे स्प्रे घेणार आहोत त्याच्यामध्ये चांगल्या फुगवणीला फटका बसू शकतो आणि बरोबर तर घड कडक होत आहे, तर घड कडक तर घड मऊ होण्यासाठी आपल्याला आता ह्या ठिकाणी काम करावं लागणार आहे.
बरोबर. आता सर तोच विषय आहे. आता सेकंड डीपला जसं मी तुम्हाला सांगितलं की HDXचं CPPU प्रोसेल वगैरे ते जे गेलं ठीक आहे, पण आता थर्ड डीपला मला घडाची लांबी पण पाहिजे, ओके, आणि साईज पण व्यवस्थित झाली पाहिजे आणि घड थोडा कडक झालेला आहे, जो की थोडासा असं असं आपण म्हणतो ना एकदम लवचिक वगैरे झाला पाहिजे, जेणेकरून साईज वगैरे प्रॉपर शेवटपर्यंत राहते.
हां, हो हो, बरोबर
आणि सगळ्यात मेन म्हणजे आता जसं आपण म्हणतो की किपिंग क्वालिटी, शायनिंग जे लस्टर वगैरे जे पाहिजे तर ते एंडपर्यंत गेलं पाहिजे, असं काहीतरी ॲप्लिकेशन द्या मला तुम्ही.
बरोबर. धन्यवाद समाधान भाऊ. तर आपल्याला थिनिंगनंतर तिसरी डिपिंग किंवा थिनिंगनंतर दुसरा ESSचा स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी घड कडक झालेले तर त्यासाठी आपल्याला ESSमध्ये 35 ग्रॅम GA अधिक कॅटलायझर 800 ml अधिक इफिशियंट CPU 800 ml अधिक स्केलअप ब्राशिनोस्टेरॉइड्स हे पण 800 ml, सगळे तिन्ही घटक 800 800 800 ml घ्यायचे आणि त्यामुळे कॅटलायझर घेतल्यामुळे इथे घड मऊ होणार आहे आणि चांगली साईज, चांगली फुगवण देखील आपल्याला मिळणार आहे. या थंडीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये पानं पिंगट होतात आणि मुळी चालत नाही आणि त्यासाठी आपल्याला इच्छित अशी साईज मिळणार नाही, तर त्यासाठी हा ESSचा स्प्रे अतिशय महत्त्वाचा आहे.
बरोबर,
त्याच्यानंतर ड्रीपद्वारे आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 10 किलो द्यायचं आहे. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी काडी देखील सफेद पडायला लागली आहे, ही काडीची मॅच्युरिटी देखील आपल्याला थांबवायची आहे. त्यासाठी आपल्याला फॉस्फरिक ॲसिड अधिक युरिया 10 किलो हा आपण ड्रीपमधून द्यायचा आहे. आणि शक्य असेल तर ह्या तिसऱ्या स्प्रेनंतर आपल्याला फ्लड पाणी देखील करायचं आहे, कारण बऱ्यापैकी जमीन आपली भेगाडायला लागली आहे.
हो बरोबर, हो बरोबर,
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये इथे मुळी, पांढरी मुळी आपली असते, बरोबर, परंतु आता जमीन भेगाडायला लागल्यामुळे इथली 50% मुळी ही कोलॅप्स जाती, तुटून जाती आणि सप्लाय झाडाला कमी पडतो.
बरोबर, बरोबर, हो हो.
मग त्यासाठी झाडाला कंटिन्युअस सप्लाय पाहिजे असेल तर आपल्या इथली मुळी शेवटपर्यंत सुरू राहायला पाहिजे, त्यासाठी इथे फ्लड पाणी देखील आपल्याला घेणं अत्यंत गरजेचं
आणि सर असं विचारायचं होतं की सपोज आपण जेव्हा फ्लडिंग करतो तेव्हा जे आता सपोज मी 10-26 टाकणार आहे किंवा 18-40 टाकणार आहे, ते ड्रीप खाली गेलं पाहिजे की याच्यात पण गेलं पाहिजे जेव्हा फ्लडिंग करतो आपण तेव्हा?
आहे. बरं, अतिशय अतिशय चांगला प्रश्न विचारला. आपल्या मुळ्या इथं आहेत आणि इथे पण मुळे आहे, पण इथली मुळी मरायला लागली, पण ही मुळी आपल्याला जिवंत ठेवायची, त्यासाठी ह्या मुळीला देखील आपल्याला युरिया अधिक मॅग्नेशियम किंवा DAP हा इथे पण गल्लीमध्ये फोकून फ्लड पाणी द्यायचं आहे.
हो ठीक. बरं.
आणि ड्रीप वाटेसुद्धा आपल्याला कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे, फॉस्फरिक युरिया द्यायचं आहे किंवा 24-24 किंवा 1840 देखील तिथं द्यायचं आहे.
बरोबर.
म्हणजे 100% जमीन आणि 100% मुळीकडनं आपलं काम करून घ्यायचं आहे, तरच आपल्याकडे चांगली साईज मिळायला अडचण येणार नाही.
हो हो बरोबर. येस येस, शेवटपर्यंत. बरोबर. हो
सगळ्यात महत्त्वाचं, हा घड कडक झाले या ठिकाणी मात्र आपला कॅटलायझरचे स्प्रे, त्याचबरोबर युरिया अधिक GA अधिक विपुल अधिक अल्गामिट्स याचे स्प्रे घ्यायचे, जेणेकरून पानांची काळोखी देखील मेंटेन राहील, पानं चांगले कार्यक्षम राहतील आणि आपला फुगवणीला कुठलीही अडचण येणार नाही.
हो बरोबर. आता तुम्ही आता जो प्लॉट बघताय सर, तुम्हाला याच्यात काय वाटतं, काही कमतरता जाणवते सर? जे माझ्या थेरीमध्ये सपोज तुमचीच थेरी आता ही, पण याच्यात तुम्हाला काही वाटतं का काही?
आता बऱ्यापैकी थंडी चालू झालेली असून देखील तुमच्याकडे पानांची काळोखी खूप चांगल्या प्रकारे आहे आणि पानांच्या काळोखीसाठी तुम्ही अल्गामिटचे स्प्रे घेतले असतील, कॉम्बिएफचे स्प्रे घेतले असतील किंवा खालून फर्टिस आणि मिंगल देखील तुम्ही दिलेलं असेल.
हो बरोबर. हो हो बरोबर. हो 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 येस, फर्टिस गेलेली खालून. हो
तर फक्त आता मॅच्युरिटी आपलं लक्ष ठेवायचं आहे. बऱ्यापैकी काडी सफेद पडायला सुरुवात झाली, त्यामुळे आपलं युरिया, कॅल्शियम नायट्रेट आपल्याला आणि फ्लड पाणी या तीन गोष्टी करून आपण आपल्या बागेला मेंटेन करू शकतो आणि चांगली साईज मिळायला आपल्याला अडचण येणार नाही.
हो, युरिया वाढवावा लागेल. हो, फ्लड. हो हो बरोबर. हो, मग आता ही एसेस झाल्यानंतर आपण लगेच फ्लडिंग केलं तरी चालेल सर?
हां, परंतु फ्लड करण्याच्या आधी आता यश झाल्यानंतर एक दिवस जाऊ द्या, त्याच्या आधी आपल्याला सल्फरची धुराळणी किंवा सल्फरचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण भुरीची पण वाढण्याची शक्यता असते आणि जेव्हा आपण फ्लड करतो त्यावेळेस वातावरणातली भुरीचा इनोकुलम याला अजून फेवरेबल क्लायमेट मिळतं, ते बूस्ट होतं.
हो, सल्फर. हो बरोबर. हो
त्यासाठी एक सल्फरचा स्प्रे देऊन नंतर आपण फ्लड केलं तर कुठलीही अडचण, भुरीची अडचण देखील आपल्याला राहणार नाही.
फ्लडिंग कर, चालेल. हां, आणि सर एक छोटासा प्रश्न असा विचारायचा होता की आपण जे WG sulphur वगैरे वापरतो ते थायनोट्री घ्यायचं का WG घ्यायचं इथून पुढे? कारण WGने डाग पडता. आता माझे जे फ्रेंड्स त्यांचं असं म्हणणं बऱ्यापैकी का थायनोट्री वापरायचं, पण मला कुठेतरी अजून असं वाटतं की थायनोट्रीचं प्रमाण म्हणजे ते औषध थोडंसं कमी प्रमाण त्याचं कमी करेल. आपला WG त्याचं पॉवरफुल आहे ना, तसं थायनोट्री, मला तोच थोडा प्रश्न पडलेला आहे.
अतिशय चांगला प्रश्न विचारला. आपण जर WG फॉर्म्युलेशनमध्ये कोसर्ट वगैरे जे सल्फर आहे ते जर घेतलं तर मण्यावरती डाग पडतात, परंतु आपल्या साध्या ट्रॅक्टरने साध्या स्प्रेनं आपल्याला 200 लिटर पाण्याला 200 ते 300 ग्रॅमच आपण सल्फर घेऊ शकतो.
हो बरोबर.
400-500 स्प्रे जर घेतलं 200 लिटर पाण्यासाठी तर डाग पडू शकतात.
हो बरोबर. हो
त्यासाठी आपल्याला हा स्प्रे घेताना चिमा, ESS किंवा अजून ॲग्रोफॅब ह्यासारख्या चांगल्या मशीननं हा स्प्रे घ्यायचा आहे आणि आपल्याला सल्फर एकरी 1 किलो 1.5 किलोपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे.
बरं
म्हणजे कमी सल्फर जाऊन पण आपला उपयोग होणार नाही, कव्हरेज होणार नाही.
बरोबर.
त्यासाठी आपला चांगलं मशिनरीबरोबर 1.5 किलो सल्फर आणि भुरी असेल तर त्याच्यामध्ये पोटॅशियम बायकार्बोनेट घेऊन तुम्ही फवारणी करू शकता आणि त्याच्यानंतरच फ्लड करणं गरजेचं आहे.
हो बरोबर. हो चालेल, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा अतिशय चांगला व्हिडिओ आहे, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे साईज करण्यासाठी आणि आपल्या बागेतली भुरी कंट्रोल करण्यासाठी आणि आपल्या बागेतले घट लुसलुशीत राहण्यासाठी तुम्ही कॅटलायझरचा नक्की वापर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.